मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूममध्ये जायला आवडत नाही.
नाही करू दे बेडरूम मध्ये.
करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळापूर्वी, इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे. आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एवढंही आपण बघू शकाल. आता माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे, हे काही एवढेच पैसे नाही, अजून आहेत, पण मी सन्माननीय PI Jagtap साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत, हे जमा करायचे. या कोण, या नमस्कार, कोण आपण?
सर नमस्कार. मी सर येते माने.
इकडे या माने साहेब, इकडे या.
सर.
हे पैसे इकडे, हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला, मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा.
सर.
माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये, आणि हे फक्त एकच घर नाहीये, 8-10 घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये. तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर हे पोचतायत ते आणि RO साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे, मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर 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 बरोबर बरोबर सर.
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय आत नाही, तुम्ही बघा.